अहो, आपल्या घरातला छोटासा जरी कार्यक्रम असला तरी त्याची पूर्ण व्यवस्था बघता बघता आपली दमछाक होती. इथं 10 दिवसांचा हा Ganeshotsav, न थांबता न थकता येणारा कंटिन्युअस भाविकांचा असणारा ओघ, प्रचंड अशी गर्दी आणि ही सगळी गर्दी मॅनेज करत असताना ह्या सगळ्या लोकांचं, कारण हा श्रद्धेचा विषय, हा भावनेचा विषय, प्रत्येक भाविकाला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या प्रत्येक भाविकाची अशी धारणा असती की बाप्पाचं माझं दर्शन झालं पाहिजे, माझं जे नारळाचं तोरण आहे ते बाप्पापर्यंत पोहोचलं पाहिजे, माझं गाराणं मागण्यासाठी किमान 1 मिनिट का होईना मला बाप्पाच्या पुढे उभं राहता आलं पाहिजे. तर हा सगळा जो प्रपंच आहे म्हणजे गर्दी, लोकांच्या भावनांचा हे, आणि त्याच वेळेला एक कार्यकर्ता म्हणून किंवा उत्सव प्रमुख म्हणून किंवा मंडळाचे कोषाध्यक्ष म्हणून तुमची कशी भूमिका असते? किंवा जुन्या काळामध्ये मी बघतोय की जुन्या काळामध्ये गर्दी व्हायची पण ते दिवसभर रात्रभर पब्लिक चालू असायचं. आता दिवसेंदिवस गर्दी वाढतच चाललेली आहे, दिवसेंदिवस तुमचं विसर्जन मिरवणूक असेल त्याचाही टाइम वाढतच चाललेला आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करत असताना आपण आपल्यामध्ये किंवा आपल्या Management सिस्टीममध्ये कसे बदल केले, आधुनिकीकरण काय काय स्वीकारले आपण आता?
आम्हाला देखील ही गर्दी वाढत असतानाची जाणीव झाली. 2006 साली आम्ही याच्या उपाययोजना दीर्घकालीन केल्या. म्हणजे आत्ता आपण बघतो की दगडूशेठ बाप्पांना भक्त जे येतात ते शनिवारवाड्यावरनं सरळ येतात, कारण हा रस्ता शिवाजी रस्ता सरळ आहे आणि बाप्पांच्या मंडपाची रचना ही अशी आहे की ती गोमुखी आहे आणि वास्तूच्या दृष्टीने तर चारी बाजूनी त्याला रस्ता आहे. तर या सरळ येणाऱ्या भाविकांना बेलबाग चौकापासून आम्ही रेलिंग टाकलेलं आहे की जेणेकरून ज्यांना तोरण अर्पण करायचे, जे आपण म्हणले किंवा श्रीफळ तोरण जे काही बाप्पाला अर्पण करायचे ते लोक मधनं येतात. मध्ये तो 10 फुटाचा आम्ही रेलिंग केलेला आहे आणि ज्यांना नुसतं मुखदर्शन घ्यायचे ते बाजूनी जाऊ शकतात. त्या दृष्टिकोनातनं ह्या सगळ्या लोकांची व्यवस्था, तो जसा जसा बाप्पाच्या जवळ येईल तसं तोरण अर्पण करतो. अर्पण केल्यानंतर तो जो येणारा नारळ आहे, अगोदर बाप्पांच्या दोन्ही बाजूला राशी लागायच्या नारळाच्या, त्या त्या छताला टेकायच्या. मग ह्याच्यावर उपाययोजना करण्यासाठी आम्हाला बाप्पांनीच एक भक्त दिले, मकरंद सावगावकर. त्यांचं कन्व्हेअर बेल्टचं त्यांची इंडस्ट्री आहे आणि त्यांनी कन्व्हेअर बेल्ट दिला. तो नारळ बाप्पाला अर्पण केल्यानंतर त्या कन्व्हेअर बेल्टवर पडल्यानंतर 7 सेकंदात तो बाहेर जातो आणि बाहेर त्या गेटपाशी आमची नारळ टेम्पोमध्ये भरण्याची व्यवस्था आहे, जेणेकरून रस्त्यावर तो कुठे येत नाही आणि क्विकली तो बाहेर जाऊ शकतो. आणि भाविकांना मंडपात आल्यानंतर रेलिंगची सिस्टीम केलेली आहे.
मध्ये म्हणजे 7 फूट आणि 3-3 फूट असे ते की जेणेकरून मिक्स होऊ नये, कुणी कुणाला म्हणजे गर्दी होऊ नये.
हां. गर्दी होऊन क्राऊड
लहान मुलं आहेत, वृद्ध आहेत, महिला आहेत आणि ह्या सगळ्यांच्याकरता आमचे 500 कोर कार्यकर्ते सुवर्ण तरुण मंडळाचे, जी ही सगळी व्यवस्था हे सांभाळत असतात. आणि रात्रपाळीचे कार्यकर्ते, दिवसपाळीचे वेगळे, मधले, असे सगळ्यांना स्वतःहून स्वीकारलेली त्यांनी ती व्यवस्था आहे. ह्याच्यामध्ये काही आमचे सुरक्षा रक्षक आहे, काही बाहेरचे सुरक्षा रक्षक घेतो, महिला घेतो, पुरुष घेतो, पोलीस मदत करतात, स्वयंसेवी संस्थांचे सुरक्षा रक्षक असतात. ह्या सगळ्या गोष्टींचं मॉनिटरिंग करण्यासाठी जवळजवळ 70-80 सिक्युरिटी CC कॅमेरे आपण लावले, त्याचं मॉनिटरिंग आपण करत असतो. ह्या दृष्टिकोनातनं मंडपामध्ये भाविकांना अभिषेकाला बसण्याची इच्छा असते, मग त्याच मंडपामध्ये मधनं जाणारा फ्लो आहे त्याच्या बाजूला अभिषेकाची व्यवस्था केलेली असते. लोकांना गणेश आगाला बसायचं असतं, त्याच जागेमध्ये मागच्या बाजूला गणेश आगाची देखील व्यवस्था केलेली असते. पहाटे 4-4:30 पासून अभिषेक सुरू होतात, ते संध्याकाळी 6 पर्यंत चालतात, जेणेकरून धार्मिक विधीमध्ये कुठेही खंड पडू दिला हे जे काय गोष्ट आहे ती आम्ही पाळतो.
खंडन
आणि लोकांचं दर्शनसुद्धा सुलभ कसं होईल, कारण जो माणूस सरळ रांगेतनं येतो त्याचं पहिलं देखावा तो बघतो बेलबाग चौकातनं, जसा आत येतो तसं बाप्पाचं त्याचं दर्शन तो इतका समाधानी होतो की बाहेर पडत असताना त्याच्या चेहऱ्यावर अतिशय कृतार्थतेचे, समाधानाचे भाव असतात आणि आमच्यासाठी ती पावती असते. कारण गणपती बाप्पांची मूर्ती ही आपण जमिनीपासनं जवळजवळ 7-8 फुटावर उचललेली आहे की जेणेकरून बाप्पांचं दर्शन बेलबाग चौकातनं देखील होईल, पुढं आल्यानंतर होईल.
होईल, बरोबर.
आणि आमचा कुठलाही कार्यकर्ता बाप्पांच्या स्टेजवर 10 दिवस जात नाही, फक्त ब्रह्मवृंद असतात, ते पावित्र्यच आम्ही पाळतो.
बाप्पा पण
स्पर्श दर्शन कुणालाही घेऊन देत नाही, कारण बाप्पांचं दर्शन हे निमिष मात्र दर्शन सांगितलेलं आहे, क्षणभराचं दर्शन सांगितलेलं आहे. आणि तो एवढ्या लांबनं जो भाविक येतो त्याचं मनोभावे दर्शन हे घडत असतं. ह्या सगळ्या व्यवस्था करत असताना उत्सवाच्या आम्ही पहाटे अभिषेक व्यवस्था त्याची सगळी मांडणी आमचे कार्यकर्ते करतात. त्याच्यानंतर अभिषेक व्यवस्था 6पर्यंत चालते, गणेशा हे दोन्ही सत्रामध्ये चालतात. रात्रीच्या वेळेला दानपेट्या तिथंच आम्ही मोजतो, ज्या वेळेला गर्दी कमी असते रात्री 1-2 वाजता, त्यावेळेला सगळ्या पेट्या मोजून त्या दुसऱ्या दिवशी बँकेमध्ये त्याचा भरणा केला जातो.
ओके.
जे श्रीफळ येतात त्याचं टेम्पोने आम्ही डम्पिंग एका ठिकाणी करत असतो, जेणेकरून ही सातत्याने करायची व्यवस्था आहे.
व्यवस्था कंटिन्यू.
वेगवेगळे मान्यवर येतात, गणेश भक्त येतात. जवळजवळ ह्या पोलीस आयुक्तांनी जो आकडा जाहीर केला होता 2 वर्षापूर्वी, 2 कोटी लोक 10 दिवसामध्ये दगडूशेठच्या दर्शनाला येतात. आणि त्याचं नियोजन करण्यासाठी काही मिसहॅप घडू नये म्हणून आम्ही 50 कोटीचा विमा देखील उतरवलेला असतो या सगळ्या भाविकांचा.
हो.
पोलीस प्रशासनाची आम्हाला खूप मदत असते. जवळजवळ पुण्यातले 12 हॉस्पिटलचे तज्ज्ञ डॉक्टर 24 तास ह्या मंडपाच्या अवतीभोवती आम्ही वैद्यकीय मदत केंद्र ठेवलेलं असतं. मागच्या वर्षीपासून आम्ही ICU देखील प्रत्यक्ष ICU या मंडप परिसरामध्ये आम्ही केलेला आहे आणि डॉक्टर्स अवेलेबल केले की कुणाला बाबा गुदमरलं, घाम आला, काही त्रास झाला आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या त्यांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे, वॉशरूमची व्यवस्था केलेली आहे, जे भक्तांना ज्या गोष्टी लागतात वैद्यकीय सेवेची हे केलेली आहे, मार्गदर्शक सूचनाचे फलक आम्ही लावलेले असतात किंवा पोलिसांना तात्काळ मदत त्यांची मिळावी, अशा पद्धतीने ही दिवस रात्रीची Management आणि त्याच्या सिक्युरिटीज, म्हणजे विद्युत रोषणाई रात्री ज्यावेळेला गर्दी वाढते मग त्यावेळेला जास्तीची कुमक ही स्वयंसेवी संस्थांचे पण कार्यकर्ते असतात, आमचे कार्यकर्ते असतात आणि तो फ्लो सरळ जात असल्यामुळे सरळ जाऊन बाप्पा दर्शन झाल्यामुळे दोन्ही बाजूनी बाहेर पडतो, त्यामुळे कुणालाही कसली धक्काबुक्की होत नाही किंवा कुणालाही असं ओढून बाहेर जा असं म्हणायची वेळ येत नाही.
हो. बरोबर. बाहेर पडतो. होत. बरोबर. वेळ येत.
अशा पद्धतीची अतिशय चोख अशी व्यवस्था ही दगडूशेठच्या वतीने ही केलेली असते. त्यासाठी आम्हाला 3 महिने अगोदरपासून मीटिंग घ्यायला लागतात, त्याचं नियोजन करावं लागतं.
ट्रेनिंग असतं.
हे ज्या जे घटक याच्यात इन्व्हॉल्व आहेत त्या सगळ्यांची मदत घ्यावी लागते. बाप्पांना रोज आपण भक्तांच्या वतीने वेगळे भोग लावलेले असतात, ते भोग संध्याकाळची जी महाआरती असते त्यानंतर आपण भक्तांनाच वाटत असतो.
वाटतं.
पहाटे शालेय विद्यार्थ्यांचं अथर्वशीर्ष आवर्तनं असतात. गणपती बाप्पा बसल्या दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमी असते, त्यावेळेला 40,000 महिला भगिनी पहाटे 6 वाजता अथर्वशीर्ष आवर्तन आणि महाआरतीसाठी एकत्र आलेले असतात.
महिला असतात.
ही एवढी मोठी सामूहिक उपासना ही गणपती बाप्पांची या ठिकाणी घडत असते आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या गणपती मंडळांनी याचं अनुकरण केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने गणपती बाप्पाची भक्ती, त्या भक्तीतनं त्या सगळ्या व्यवस्था आणि व्यवस्थेतनं परत भक्ती, अशा पद्धतीचं ही वाटचाल ही बाप्पांच्या कृपेने सुरू आहे आणि करते करविते तेच आहेत. मी सांगाल मंदिरामध्ये सुद्धा रोजचे आमचे 25-30 हजार भाविक येतात. शनिवार रविवार हा आकडा 60-70 हजाराला जातो आणि चतुर्थी दिवशी हा आकडा 2-2.5 लाखाला जात असतो.
लाखापर्यंत जातो.
आणि तुम्हाला मागाशी सांगितल्याप्रमाणे जवळजवळ 500 परदेशी नागरिक दर महिन्याला मंदिरात व्हिजिटला येतात. उत्सवात अधिक संख्येने हे येत असतात. ह्यांना आपल्या संस्कृतीचा परिचय व्हावा त्यासाठी आम्ही वेगळे 2 टीम ठेवलेली आहे की त्यांना आपल्या उत्सवाची माहिती द्यावी, बाप्पांची माहिती द्यावी, उपक्रमांची माहिती द्यावी, जेणेकरून प्रत्येकाला काही ना काहीतरी तो इथली आठवण घेऊन गेला पाहिजे किंवा ह्याच्यातले जे काही चांगलं आहे ते घेऊन गेला पाहिजे.
माहिती द्यायची. घेऊन गेला पाहिजे.
आणि ह्याचा परिणाम हा आपल्याला दिसतोय की उत्सवाची जी लोकप्रियता आहे ही दिवसागणिक वाढताना आपल्याला दिसतीये.
वाढत चालली.
आपण जे मागाशी म्हणलं की आता गर्दी वाढतीये, तर ह्या उत्सवात काहीतरी चांगलं आहे म्हणून गर्दी वाढते.
वाढते.
हो का, वाईट गोष्टी ह्या असतातच, परंतु गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता आहे, त्यामुळे तो त्या विघ्नांवर मात करत प्रश्न हे सतत तयार होत असतात, परंतु त्याची उत्तरं सतत आपल्याला शोधावी लागतात.
विघ्नहर्ता आहे.
ही सततची प्रक्रिया आहे, परंतु वाढता आकर्षण हे बाप्पाचं असल्यामुळे, ह्या गणेशोत्सवाचं असल्यामुळे लोकांची गर्दी वाढते. त्यामुळे अधिक सकारात्मक काम करण्याची ऊर्जा ही आमच्यासारख्या प्रत्येक कार्यकाराला मिळत असते. त्यामुळे हा उत्सवाची वाटचाल ही अधिक दैदिप्यमान अशी होत चाललेली आहे. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्याचा उत्सव म्हणून गणेशोत्सवाला अधिकृत मान्यता दिली आहे. त्यामुळे अधिक चांगल्या सुविधा या भाविकांना ह्या महाराष्ट्रभर मिळतील, विशेषत्वाने पुण्याला मिळतील असा मला विश्वास वाटतो. आणि ह्या उत्सवाचा आणखीन जी आमची एक मागणी होती की हा देशाचा उत्सव व्हावा, राज्याचा झाला, आता पुढची ती प्रक्रिया देखील घडू शकेल असा मला विश्वास वाटतो.
बरोबर, बरोबर.